नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याण मंडळाकडून बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संच आता पुन्हा वाटप सुरू करण्यात आले. हा गृहोपयोगी वस्तू संच तुम्हाला मिळवायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तो ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते आपण या ठिकाणी पाहूयात. तर या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला hikit.mahabocw.in/appointment या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही ही वेबसाईट ओपन करू शकता. आता ही वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी गृहोपयोगी वस्तूसंच मागणी अर्ज हे पेज ओपन होईल. या पेजवरती तुम्हाला या ठिकाणी यापूर्वीच अपॉइंटमेंट घेतले असल्यास अपॉइंटमेंट प्रिंट करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी येथे क्लिक करा. याच्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचे अपॉइंटमेंट लेटर प्रिंट करू शकता. तर या ठिकाणी नवीन गृहोपयोगी वस्तूसंच मागणी अर्ज कसा करायचा ते आपण या ठिकाणी पाहूयात. तर या ठिकाणी नवीन अपॉइंटमेंट घेण्यासाठी तुमचा नोंदणी क्रमांक खाली BOC कामगार नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाका. तर या ठिकाणी तुमचा जो MH पासून सुरू होतो तो नोंदणी क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. जर तुम्हाला नोंदणी क्रमांक माहीत नसेल तर तुम्ही तुमची प्रोफाईल लॉग इन करून तुमची MH पासून सुरुवात होणारी नोंदणी क्रमांक तुम्ही शोधू शकता. तर या ठिकाणी तुमचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे आणि खाली सेंड OTP करायचा आहे. आता सेंड OTP केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती एक OTP, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय OTP करायचा आहे. आता या ठिकाणी तुमच्यासमोर वर्कर पर्सनल डिटेल्स म्हणजे कामगार वैयक्तिक तपशीलचा फॉर्म ओपन होईल. या फॉर्ममध्ये तुम्हाला कामगाराची संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. या ठिकाणी बांधकामावरचा नोंदणी क्रमांक दिसेल, त्यानंतर बांधकामाचा रजिस्ट्रेशन डेट, त्यानंतर त्याचा नोंदणीकरणाचा दिनांक दिसेल, त्यानंतर त्याचा मोबाईल नंबर, त्यानंतर त्याचा आधार कार्ड नंबर, त्यानंतर त्याचे संपूर्ण नाव आणि त्याची जन्मतारीख आणि त्याचे वय ही संपूर्ण माहिती तुम्हाला या फॉर्ममध्ये दिसेल. आता या ठिकाणी आपल्याला गृहोपयोगी वस्तूंची मागणी करण्यासाठी अर्ज करण्यासाठी या ठिकाणी खाली सिलेक्ट कॅम्प या ठिकाणी शिबिर निवडा या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि तुमच्या जवळचे शिबिराचे जे ठिकाण असेल ते शिबिराचे ठिकाण तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आता ठिकाण सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली अपॉइंटमेंट डेट हा एक बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्या सोयीची तारीख तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. तारीख सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली अपॉइंटमेंट प्रिंट याच्यावरती क्लिक करून तुमची अपॉइंटमेंट लेटर प्रिंट करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने बांधकाम कामगारांना दिल्या जाणाऱ्या गृहोपयोगी वस्तूंसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेला तुम्ही अपॉइंटमेंट लेटर घेऊन भांडी किट आणण्यासाठी जाता त्यावेळेला तुमच्यासोबत तुमचे लेबर कार्ड असेल, त्यानंतर तुमचे आधार कार्ड असेल आणि रेशन कार्ड असेल, या सर्व ओरिजिनल गोष्टी म्हणजे सर्व ओरिजिनल कागदपत्रे घेऊन तुम्हाला तिथे जायचं आहे आणि तुमचे गृहोपयोगी वस्तूसंच तुम्हाला घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ज्या बांधकाम कामगारांना अजून गृहोपयोगी वस्तूसंच मिळाला नसेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून ते ऑनलाईन अर्ज करून या गृहोपयोगी वस्तूसंचचा लाभ घेतील. भेटूयात मित्रांनो अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.